नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भातलं 24 जून 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जिल्हा परिषद भरती 2023 अंतर्गत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, पुणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40% आणि आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र संवर्गातील परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका 18 जुलै 2024ला पेपर असेल. आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला 19 जुलै 2024, आरोग्यसेवक पुरुष 40% 22 व 23 जुलै 2024, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी 23 व 24 जुलै 2024 आणि कंत्राटी ग्रामसेवक 25, 29 आणि 30 जुलै 2024ला परीक्षा असणार आहे. तर अशा प्रकारचं हे आलेलं अपडेट आहे.